अध्यक्ष महोदय, maharashtra त आणि संपूर्ण देशातच टीबी या संसर्गजन्य रोगानं भयानक असं स्वरूप धारण केलेलं आहे. आणि आकडेवारी अशी सांगते की maharashtra मध्ये दरवर्षी टीबीच्या रुग्णांची संख्या ही सातत्यानं वाढते. दोन हजार तेवीस असेल त्यापेक्षा दोन हजार चोवीस मध्ये ती संख्या वाढलेली आहे आणि दोन हजार पंचवीसच्या पहिल्या पाच महिन्यातच ही संख्या अतिशय झपाट्यानं वाढते. आणि या सगळ्यामध्ये महत्त्वाची गोष्ट अशी आहे की सरकार उत्तम काम करत आहे. खरं तर ही आकडेवारी सरकारने जी मोहीम राबवली त्या मोहिमेमुळेच समोर आलेली आहे. त्यामुळे सरकार याच्या बाबतीत अतिशय जागरूक आहे, सरकारचं काम चांगलं आहे, सरकार त्याच्यावरती संवेदनशीलपणे काम करतंय, त्यामुळे सरकारचं अभिनंदन. पण याच्यातून काही प्रश्न असे निर्माण होतात की एवढं सगळं करून सुद्धा सातत्यानं जर रुग्णांची संख्या वाढतीये तर नक्की कुठं चुकतंय? टीबीवरती जी औषधं आलेली आहेत त्या औषधांचा प्रतिरोध मंदावलाय का? मग ती औषधं दिली जात आहेत पण ती औषधं लागूच पडत नाहीयेत आणि त्याच्यामुळं टीबीचा संसर्ग फैलावतोय. हा एक सगळ्यांच्या मनामध्ये प्रश्न तयार होतोय. दुसरा जो विषय आहे याच्यामध्ये बघितलं तर टीबीची जी लागण आहे ती तरुण लोकांना जास्ती होते. त्याच्यामध्ये तुम्ही जर बघितलं तर पंधरा ते तीस वयोगटातील जी काही वयोगट आहे याच्यामध्ये टीबीच्या रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणावरती आहे. जवळपास चौतीस टक्के रुग्ण हे पंधरा ते तीस वयोगटातील म्हणजे युवकांना, तरुणांना याची मोठ्या प्रमाणावरती लागण होती. लहान मुलांमध्ये या आजाराचं प्रमाण सुद्धा लक्षणीयरित्या मोठं असल्याचं या सगळ्या सर्वेक्षणामधून समोर आलेलं आहे. आणि एकतीस ते पंचवीस वयोगटामध्ये सुद्धा याच्यात संख्या आहे आणि सेहेचाळीस ते साठ वयोगटामध्ये त्या मानानं कमी त्याच्यात लागण होते, पण त्यांच्यात सुद्धा संसर्ग होतो हे नक्की आहे. त्यामुळं या सगळ्याचा जर आपण एकंदर जो सरकारने सर्वेक्षण केले ते पाहिलं तर आपल्या लक्षात येईल की आपण उच्चाटन करायच्या दिशेने निघालो होतो, पण दरवर्षी ती संख्या मात्र वाढतच चाललेली आहे. त्याच्यामुळं माझ्या आपल्यामार्फत मंत्री महोदयांना काही स्पेसिफिक प्रश्न आहेत की हा टीबी संसर्गजन्य रोग आहे. आपण सगळीकडे बघतोय की बाबा लोक बिनदिक्कतपणे रस्त्यावरती थुंकतात आणि याच्यामुळे हा रस-, संसर्ग वाढतो आणि लोकांना लागण होते आणि जे तरुण सगळे बाहेर जात आहेत त्यांना ही जास्ती लागण होते. तर हे रोखण्यासाठी व रुग्णांची संख्या कमी करण्यासाठी आपण काही अभियान राबवणार का? त्याच्यामध्ये काही जनजागृती निर्माण करण्यासाठी एखादी योजना सरकार आणणार का? हा माझा पहिला प्रश्न आहे. दुसरा जो प्रश्न आहे की अगदी ग्रामपंचायत लेवलपासून तालुका पातळीवरती, जिल्हा स्तरावरती शासकीय आरोग्य विभागाने या अनुषंगाने विशेष मोहीम कायमस्वरूपी राबवणं गरजेचं आहे आणि औषध उपचार वेळेवर देणं गरजेचं आहे. त्यामुळे हे कायमस्वरूपी त्या ठिकाणी ग्रामपंचायतीपासून तर जिल्हा पातळीपर्यंत कायमस्वरूपी अभियान राबवलं जाईल का, जेणेकरून या रोगाचं कंट्रोल करणं किंवा त्याचं उच्चाटन करणं शक्य होईल? तिसरा प्रश्न जो आहे की केंद्र सरकार आणि राज्य सरकारने ज्या ज्या वेळोवेळी गाईडलाईन देतात, सूचना देतात, त्याची अंमलबजावणी संबंधित अधिकारी काटेकोरपणे करतात की नाही हे पाहण्यासाठी काही यंत्रणा उभी केली जाईल का, ज्याच्या माध्यमातून कुणी चुकारपणा तर करत नाहीये किंवा फक्त कागदावरतीच यंत्रणा काम करते असा तर प्रकार होत नाही ना, याच्यासाठी काही यंत्रणा उभी केली जाईल का? हा तिसरा प्रश्न आहे. आणि चौथा प्रश्न आहे की जर जे सर्वेक्षणातून पुढे येत आहे की औषधांची जी काही परिणामकारकता आहे ती संपलेली आहे, तर आपल्या मार्फत याच्यामध्ये केंद्र सरकारला सांगून काही प्रतिजैविक किंवा इतर काही औषधं ही केली जातील का, किंवा त्या औषधाचं संशोधन करण्यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या मार्फत प्रयत्न केले जातील का, असे माझे चार स्पेसिफिक प्रश्न आहेत.